डोंबिवलीत पहाटे भीषण आग, बेसमेंट पार्किंगमध्ये 29 दुचाकी जळून खाक, 5 जण जखमी. डोंबिवली पूर्वेतील चेडानगर परिसरात पहाटे भीषण आग लागल्याची घटना घडली. रविकिरण सोसायटीतील राज अपार्टमेंट जय भारत स्कूलजवळील बेसमेंट पार्किंगमध्ये पहाटे सुमारे 4 वाजून 15 मिनिटांनी अचानक भीषण आग लागली आणि या आगीत पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एकूण 29 दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्या. आग लागल्यानंतर काही मिनिटातच धुराचा प्रचंड लोट इमारतीत पसरला आणि यामुळे झोपेत असलेले रहिवासी घाबरून उठले आणि भीतीच्या वातावरणात इमारतीबाहेर धाव घेतली. आगीचा भडका उडाल्याने 5 जण किरकोळ जखमी झालेले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती मिळते आहे. आणि या घटनेची माहिती मिळताच कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत अग्निशामक दल तातडीनं घटनास्थळी दाखल झालेला आहे. अग्निशामक दलाच्या पथकाने काही वेळातच आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत बेसमेंटमधील बहुतेक दुचाकींचे मोठे नुकसान झाले होते. आग नेमकी कशामुळे लागली याबाबत अद्याप स्पष्ट कारण समोर आलेलं नाही. Bureau report, SBN Marathi, Dombivli.